नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आपण रिव्ह्यू करणार आहोत स्वराजचा सातशे सतरा मॉडेल आहे मित्रांनो, ई एस सिरीज. मित्रांनो, तुम्ही लुक बघू शकता ट्रॅक्टरमध्ये. समोरून जो आहे तो असा लुक दिलेला आहे ट्रॅक्टरमध्ये आणि दोन हेडलाईट्स आहेत जे की हॅलोजनमध्ये येतात. समोर जाळी दिलेली आहे जे की एअर एअर सर्क्युलेशनचं काम करते आणि स्वराजचं पुढं ब्रँडिंग दिलेली आहे. या ट्रॅक्टरमध्ये पुढचा जो टायर आहे त्याची साईज जी आहे मित्रांनो ती पाच पंचवीस चौदा या साईजचा टायर पुढचा टायर ह्या ट्रॅक्टरमध्ये येतो मित्रांनो. आणि तुम्ही ह्या ट्रॅक्टरचा ॲक्सेल पाहू शकता, अशा प्रकारे ॲक्सेल दिलेला आहे मित्रांनो हा. आणि यामध्ये पॉवर स्टेअरिंग नाही येत मित्रांनो, मॅन्युअल स्टेअरिंगचा ऑप्शन या ट्रॅक्टरमध्ये येतो. तुम्ही पाहू शकता ही जी स्टेअरिंग आहे ती मॅन्युअलमध्येच आहे. आणि ट्रॅक्टरची डिझाईन जी आहे ना ते अशा प्रकारे केलेली आहे. स्टिकरिंग पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे स्टिकरिंग केलेली आहे मित्रांनो. या ट्रॅक्टरमध्ये जे एअर क्लिनर आहे ना ते ड्राय टाईप नाही आहेत, यामध्ये आपल्याला oil bath type air cleaner बघायला भेटतं, तुम्ही पाहू शकता. आणि सायलेन्सर जो आहे ना तो या साईडनं दिलेला आहे आणि त्याला प्रोटेक्ट करण्यासाठी ना हीट गार्ड दिलेला आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हे हीट गार्ड आहे याच्यावर. आणि बॅटरी जी आहे मित्रांनो ती साईडला दिलेली आहे, एक साईड कंपनीची बॅटरी आहे मित्रांनो. या ट्रॅक्टरमध्ये सिंगल पीस बोनट दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि इंजिनचा जो सेटअप आहे ना ते पाहून घ्या तुम्ही एकदा, असा सेटअप दिलेला आहे इंजिनमध्ये. आणि हे जे इंजिन आहे मित्रांनो ते सिंगल सिलेंडर आहे, यामध्ये एकच सिलेंडर येतं मित्रांनो. हा सेटअप आहे इंजिनचा, पुढं रेडिएटर दिलेलं आहे. आणि यामध्ये जो फ्यूल टँक आहे मित्रांनो तो एकवीस लिटरचा दिलेला आहे, एकवीस लिटरची कॅपॅसिटी आहे मित्रांनो या फ्यूल टँकची. मित्रांनो आता आपण या ट्रॅक्टरच्या इंजिनविषयी बोलूया. या ट्रॅक्टरमध्ये जे इंजिन आहे मित्रांनो ते पंधरा एच पीचं आहे, सिंगल सिलेंडर आहे मित्रांनो हा ट्रॅक्टर. हा ट्रॅक्टर जो आहे मित्रांनो तो आठशे त्रेसष्ट पॉईंट पाच सी सीचा आहे मित्रांनो, आठशे त्रेसष्ट पॉईंट पाच सी सी याचं इंजिन आहे आणि हे काम करतं दोन हजार तीनशे आर पी एमवर.
मित्रांनो, आता आपण या ट्रॅक्टरच्या ऑपरेशनल एरियाविषयी बोलूया. तुम्ही प्लॅटफॉर्म बघू शकता ट्रॅक्टरमध्ये मोकळा स्पेस आहे मित्रांनो. साईड शिफ्ट गिअर असल्यामुळे याला मोकळा स्पेस आहे. या ट्रॅक्टरमध्ये जो क्लच आहे तो सिंगल देण्यात आलेला आहे मित्रांनो. सिंगल क्लच येतो या ट्रॅक्टरमध्ये. ब्रेक जर बघितले तर ड्राय डिस्क ब्रेक या ट्रॅक्टरमध्ये येतात. साईडला जो आहे त्याच्या ॲक्सिलेटर दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, ट्रॅक्टरची इलेक्ट्रिक सिस्टीम ऑपरेट करण्यासाठी एक स्विच दिलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला हॉर्नचं बटन पुढच्या हेडलाईटसाठी दिलेलं आहे, हे बटन हे इंडिकेटरसाठी दिलेलं आहे. आणि त्याच्या खाली जे आहे मित्रांनो, हे जे बटन आहे ते आपलं पार्किंग लाईटसाठी दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि याची जी चावीची डिझाईन आहे ना ती अशा प्रकारे दिलेली आहे. अशा प्रकारे चावीची डिझाईन या ट्रॅक्टरमध्ये येते. मित्रांनो, तुम्ही ट्रॅक्टरचं डॅशबोर्ड बघू शकता. मित्रांनो, ती धूळ थोडी बाजूला घ्या, कारण ट्रॅक्टर जो आहे ना तो गोडाऊनमध्ये उभा आहे, त्याच्यामुळे या ट्रॅक्टरमध्ये जादा धूळ आहे. आणि हे तुम्ही डॅशबोर्ड बघू शकता, हा अशा प्रकारे डॅशबोर्ड आहे. यामध्ये मीटर जे आहे मित्रांनो ते ॲनालॉग मीटर आहे. यामध्ये क्लासिक म्हणता येईल याला, तुम्ही पाहू शकता. आणि जी स्टेअरिंग डिझाईन आहे ना ती तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे दिलेली आहे. अशा प्रकारे स्टेअरिंग डिझाईन येते मित्रांनो. आणि हा हँडरेस्ट दिलेला आहे साईडला. मित्रांनो, आता आपण या ट्रॅक्टरच्या गिअरबॉक्सविषयी बोलूया. या ट्रॅक्टरमध्ये स्लायडिंग मेश गिअरबॉक्स येतो मित्रांनो. हा जो गिअरबॉक्स आहे तो साईड शिफ्टमध्ये आहे. सहा फॉरवर्ड आणि तीन रिव्हर्ससाठी गिअर दिलेले त्यामध्ये तुम्ही पाहू शकता. ट्रॅक्टरची पी सी आणि डी सी सेटिंग पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे दिली आहे. फेंडरला अटॅच आहे मित्रांनो ही. मित्रांनो, हा जो नॉब आहे तो इंजिनला स्टॉप करण्यासाठी दिलेला आहे. आणि हा जो आहे मित्रांनो तो पी टी ओसाठी दिलेला आहे. हा पी टी ओचा गिअर दिलेला आहे मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही या ट्रॅक्टरची सीट डिझाईन पाहू शकता, अशा प्रकारे दिलेली आहे. या ट्रॅक्टरमध्ये जो मागचा टायर आहे मित्रांनो तो आठ अठरा या साईजचा दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आठ अठराचा टायर आहे मित्रांनो मागचा. मित्रांनो, आता आपण या ट्रॅक्टरच्या बॅक साईडविषयी बोलूया. या ट्रॅक्टरमध्ये जी लिफ्ट कॅपॅसिटी आहे मित्रांनो ती सातशे ऐंशी किलोग्रामची दिलेली आहे. P T O H P जर बघितला ना या ट्रॅक्टरमध्ये अकरा एच पीचा पी टी ओ येतो मित्रांनो. ॲक्सेल पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे ॲक्सेल दिलेला आहे मित्रांनो बॅक साईडचा. मित्रांनो, तुम्ही या ट्रॅक्टरची टेल लाईट्स डिझाईन पाहू शकता, अशा प्रकारे दिलेली आहे. बॅकलाईट आहे मित्रांनो, एक प्लाव लाईट म्हणतो आपण त्याला. सीटच्या बॅक साईडला आहे मित्रांनो एक रिफ्लेक्टर दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, या ट्रॅक्टरला फेंडर डिझाईन पाहू शकता तुम्ही. <laughs> यामध्ये पण फेंडरची चांगली ॲडजस्टमेंट केलेली आहे यांनी. पण काय काय ट्रॅक्टरमध्ये काय असतात मित्रांनो, छोट्या हे शॉर्ट फेंडर असतात मित्रांनो, तुम्ही बघितले असतील. पण यामध्ये आपल्याला बसण्याची सुविधा दिलेली आहे दोन्ही साईडना पण. या ट्रॅक्टरमध्ये जो हँडब्रेक आहे मित्रांनो तो इथं दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, हा होता स्वराज सातशे सतराचा रिव्ह्यू. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचा धन्यवाद.